जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज MIDC Koregaon येथे सालाबादप्रमाणे यंदाही दत्तजयंतीनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या MIDC Koregaon मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंद केसरी सर्जा देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंद केसरी सर्जा व मोरदरीचा हरण्या नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार आहेत ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे आजच्या MIDC Koregaon मैदानामध्ये स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंद केसरी सर्जा व मोरदरीचा हरण्या 301 नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना दिसणार आहे याच्याकडे. तर मित्रांनो, आजच्या कोरेगाव MIDC मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या पंचम हिंद केसरी सर्जाची व मोरदरीच्या हरण्याची गाडी ही सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 4मध्ये लागली आहे. तर मित्रांनो, सेमीसाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या पंचम हिंद केसरी सर्जाला व मोरदरीच्या हरण्याला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.